मित्रांनो, शिर्डीतील घडलेल्या दुहेरी हत्याकांड नंतर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले असून शिर्डीतील गुन्हेगारी तसेच अवैध व्यवसायाच्या कारवाईनंतर आज गुरुवारी सकाळीच पोलीस शिर्डी नगरपंचायत व साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने भिक्षेकर धरपकड मोहीम शिर्डीत दिवसभर राबविण्यात आली. या मोहिमेत 60 पुरुष तसेच 12 महिला असे एकूण 72 भिकाऱ्यांना ताब्यात घेतले आहे. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता. इनसाइड स्टोरीच्या आजच्या या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, गुरुवारी भल्या सकाळपासून अचानक शिर्डी पोलीस, साईबाबा संस्थान व नगरपंचायत यांच्या संयुक्त पथकाने चावडी परिसर, द्वारकामाई, 16 गुंठे, साई कॉम्प्लेक्स, 200 रूम, बसस्थानक परिसर तसेच इतर भागातून चित्रविचित्र कपडे घालून भाविकांना मागे लागत पैसे आणि खाण्याच्या वस्तूंची मागणी करणाऱ्या तब्बल 72 भिक्षेकरी महिला व पुरुषांना ताब्यात घेत विविध रिक्षांमधून गोळा करत बसद्वारे शिर्डी पोलीस ठाण्यात नेण्यात आले. या सर्वांना जेवण देऊन त्यांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे, अशी माहिती शिर्डीचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली. या भिक्षेकरी लोकांमध्ये शिर्डीतील लोकांनी त्यांच्या वागणुकीनुसार मिश्किल ठेवलेले नाव अवलिया, दारू पिऊन गाणे गात फिरणारी राणू मंडल, तर कर्ण कर्कश शिट्ट्या वाजवत अचानक जमिनीवर लोटांगण घेत कोलांटी उडी मारणारा गुल्ल्या, दिवसा दारू पिऊन भाईगिरी करत कुठेही झोपून जाणारी चोपडी यांच्यासह बिगारी काम करणारे सुद्धा काहींना आपली व्यथा मांडताना दिसून आले. तर त्यात काही भल्या सकाळी फुल झिंगून आपले निर्दोषत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होते. अचानक झालेल्या कारवाईने अनेक जण मानसिक धक्क्यात असताना, चेहरे उतरून बसलेले असताना मात्र एक तज्ज्ञ भिक्षेकरी इतक्या टेन्शनच्या प्रसंगी निवांत पेपर वाचत बसल्याचं दिसून आलं. तर काहींचे नातेवाईक पोलीस ठाण्याच्या जवळ आपल्या नातेवाईकांना पकडल्याचे कळताच सोडवण्यासाठी कागदपत्रे घेऊन हजर होते. पुरुष भिकारी शिर्डी 7, अहिल्यानगर 7, मुंबई 4, संभाजीनगर 9, नाशिक 8, पुणे 3, वाशिम 2, जळगाव, अकोला, बुलढाणा, नांदेड, जालना, बीड, सांगली, सोलापूर येथील प्रत्येकी 1, तर कर्नाटक 3, मध्य प्रदेश 2, बिहार व पश्चिम बंगाल येथील प्रत्येक 1, महिला 8, अहिल्यानगर 1, भंडारा 2, नाशिक, कर्नाटक 1 या ठिकाणचे भिक्षेकरी ताब्यात घेण्यात आले. शिर्डीत येणाऱ्या साई भक्तांना मोठ्या प्रमाणात भिक्षेकऱ्यांचा त्रास होत असल्याचे भक्तांकडून त्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्याने या पार्श्वभूमीवर आज शिर्डी पोलीस, नगरपंचायत व साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने भिक्षेकरी मोहीम राबवण्यात आली. या भिक्षेकरांना ताब्यात घेऊन त्यांची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर पुरुष भिक्षेकऱ्यांना विसापूर तालुका श्रीगोंदा तर महिला भिक्षेकऱ्यांना चेंबूर मुंबई येथील भिक्षेकरी गृहात त्यांची रवानगी करण्यात येणार आहे, असे रणजित गलांडे, पोलीस निरीक्षक शिर्डी यांनी सांगितले. या आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Inside Story. नमस्कार.